नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पुणे मोशी या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगर मार्केट 283 क्विंटल अवकाले 700 रुपये ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 7 रुपये ते 24 4000पर्यंत बाजारभाव आहे. चंद्रपूर गंजवाड मार्केट 554 क्विंटल अवकाले 2000 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 2800 रुपये चंद्रपूरचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाचे अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर यामध्ये बघा, खेड चाकण 254 क्विंटल अवकाले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण मार्केटमध्ये सरासरी दर 30 ते 40 रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आपल्याला बघता येते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अमरावतीमध्ये 167 क्विंटल अवकाले 2400 ते 3000 रुपये सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये 24 ते 30 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुण्यामध्ये लोकल 1966 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे 10 ते 40 रुपयापर्यंत आजचा बाजारभावाची अपडेट आपले सरासरी दर 25 रुपये ते 40 रुपये टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी लोकल 373 क्विंटल अवकाले 3000 ते 4500 रुपये सर्वसाधारण दर जो आहे 37.5 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पुणे मोशी या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट आहे. वाईमध्ये लोकल 120 क्विंटल अवकाले 2000 ते 4000 रुपये सरासरी दर जो आहे 3000 रुपये वाई या ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाची अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मंगळवेढा लोकल 55 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 3600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळवेढा मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 36 रुपये मंगळवेढ्याचा आजचा लोकल टोमॅटो मार्केट रेट आपल्याला बघता येतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण, पनवेलमध्ये 840 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल, 50 ते 60 रुपये बाजारभाव. पनवेलमध्ये एक नंबर क्वालिटी टोमॅटो बाजारभाव सरासरी दर जो आहे 55 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. मुंबईमध्ये 390 क्विंटल अवकाले 4000 ते 4500 रुपये सरासरी दर जो आहे 40 ते 45 रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला बाजारभावामध्ये वाढ बघता येईल. लेटेस्ट टोमॅटो मार्केट कोल्हापूरमध्ये 263 क्विंटल अवकाले 2000 ते 4000पर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस.